नमस्कार, मी Radhika Redkar. आजच्या माझ्या व्हिडिओचं तुम्ही नाव ऐकलत ना तर तुम्हाला गंमत वाटेल की या असं काय बोलतायत असं वाटेल. तर या माझ्या व्हिडिओचं नाव आहे पुरुषाचं माहेरपण. आता मी तुम्हाला पटवून देणार आहे. पटलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुरुषाचं माहेरपण, माहेर म्हणजे काय की लग्नापूर्वी जिथे आपण राहिलो ते घर, म्हणजे आपल्या आईवडिलांचं घर. तिथे आपला लहानपणचा लग्नापर्यंतचा काळ गेलेला असतो आणि त्याची एक आपल्याला ओढ असते. आणि माहेर हे जनरली स्त्रीला असतं ना, कारण ती लग्न होऊन सासरी जाते, म्हणजे नवऱ्याच्या आईवडिलांच्या घरी जाते, तेव्हा माहेराची ओढ तिला असते. ती रुणझुण त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा आणि असं म्हणून त्याला सांगत असते की सगळ्या घराचं वर्णन करून आणखीन ये मला न्यायाला असं आईला सांग, असं ती सांगावं धाडत असते, कारण त्या माहेराशी सगळं तिचं नातं लहानपणचं जुळलेलं असतं म्हणून. मग आता पुरुषाचं माहेरपण कसं आलं? तर पुरुषाचं माहेरपण अशासाठी मी म्हणते की पूर्वी काय होतं की लग्न होऊन स्त्री ही सासरी जात होती. सासरी गेल्यानंतर पुरुषाची गंमतच होती, कारण दोन्हीकडे चित बी मेरे आणि पट बी मेरा म्हणतात ना, तसं असायचं. घरी आपल्या स्वतःच्या राहत असल्यामुळे तिथे तर लाड आहेतच, आणि जावईबुवा कधीतरी येतात सासूरवाडीला की तिथे पण सगळे त्याचेच लाड. त्यामुळे त्याला काही तसं माहेर आणि सासरचा काही प्रश्न नाही. पण आता काय झालं आहे की आता काही कारणांनी आपलं नोकरीच्या निमित्ताने दुसऱ्या गावात, दुसऱ्या देशात किंवा तिथेच जागेची अडचण होते म्हणून असं नवरा नवरी काय करतात, आपला स्वतंत्र संसार सुरुवातीपासूनच दोन्हीकडच्या आईवडिलांच्या घराच्या जवळ शक्यतो थाटतात. म्हणजे काय झालं की जशी बाई आपलं घर सोडून दुसरीकडे जाते तसाच पुरुष पण आता दुसरीकडे जातो ना, म्हणजे त्याचं माहेर सुटतंच की नाही. तर त्यामुळे मला अशी गंमत वाटली की आता स्त्री आणि पुरुष दोघांनाही माहेर आहे. मग स्त्रीचं माहेरपण तसं पुरुषाचंही माहेरपण असणार ना. आता ही कल्पना माझ्या डोक्यात कशी आली माहिती आहे तुम्हाला? माझा मुलगा सून जवळच राहतात, तर त्यांच्या घराचं रिनोव्हेशन होतं म्हणून ते आमच्याकडे 2-3 महिने राहायला होते. तर ऑफिसमधून आल्यानंतर सूनबाई पण नोकरी करत असल्यामुळे मी त्याला चहा पाणी काय हवं नको ते द्यायची. तसं मी एके दिवशी चहा करत ओट्याकडे उभी होते, खायलाही केलेलं होतं आणि हा बाहेर फोनवर बोलत होता, बहुधा मित्राशी बोलत असावा तो. तर एकदम हसला आणि म्हणाला, अरे यार काय तुला सांगू, मला ते आई आज चहा करते ना तर अगदी माझे पूर्वीचे दिवस आठवले. कारण काय आहे की मी कॉलेजमधून आलो किंवा ऑफिसमधून आलो लग्नापूर्वी की आई मला चहा करून द्यायची आणि माझ्या आवडीचं खाणं करायची. आत्ता पण तिने माझ्या आवडीचंच काहीतरी केलेलं आहे, कारण मला वास येतो आहे त्याचा म्हणाला. आणि आई असं करून द्यायची, त्याची मला सगळी आठवण झाली आणि गंमत वाटली. आता हे माहेरपणच नाही का की आई पूर्वी जे काय करत होती ते आत्ता आठवते, म्हणजे ती माहेराचीच आठवण झाली ना त्याची. आणि दुसरंही मला काय गंमत वाटते माहिती आहे, माझा नातू येतो ना तर तो सुद्धा लहान असताना असं छोट्याशा गडूतून ना पाणी प्यायचा. तर इथे आला माझ्याकडे तो की काय करतो माहिती आहे, त्याच गडूतून पाणी पितो, त्याच गडूतून पाणी पितो. म्हणजे 10 वेळा तो एवढा एवढा गडू भरावा लागला तरी चालेल, पण तो त्याच्यातूनच पितो. म्हणजे माहेराचं बीज त्याच्यात पण रोवलं जातं. आणि म्हणून पुरुषाचं माहेरपण मी यासाठी म्हटलं की मग काय होतं, आले कधीतरी तर आपण सुनेच्याही आवडीचं करतो आणि लेकाच्याही आवडीचं करतो, म्हणजे दोघांचं माहेरपण आपण करतो. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की हे पुरुषाचं माहेरपण आहे की दोघंही पूर्वीसारखं नाही आहे की पुरुषाच्या घरी जायचं आहे स्त्रीनी, असं नाही आता राहिलेलं ना, ते वेगळेच राहतात. मग त्यांनाही, त्या पुरुषांनाही भले त्यांनी दाखवत न दाखवत, पण त्यांनाही ती आठवण येतच असते. आणि पूर्वीचं होतं ते की पुरुषांनी केव्हा कायम गंभीर असलं पाहिजे आणि आपल्या भावना दाखवायच्या, तसं नाही आता. आता पुरुषही आपल्या भावना व्यक्त करतात, जे काय आपल्या मनातली घालमेल व्यक्त करतात आणि त्यातला हा एक माहेरपण हा एक प्रकार आहे असं मला वाटतं. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की पुरुषाचं माहेरपण. जर तुम्हाला हे पटलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्सची वाट बघते मी. धन्यवाद.